यार कुछ भी कहो, पहाड़ों में जाने की बात ही अलग होती है।
तुम्हें प्यार कब तक हम करें, रंग दे तू मोहे गेरुआ।
स्वागत छ तमार एक नवीन ब्लॉग एम। आजेर ब्लॉग म्हणजे यवतमाळेती हम टूरेप जारेचा चिखलदरा। चिखलदरान कशेक मस्ती कराचा, मस्ती मजाक मित्रमंडळीचं क्रेडीचं तो तमेन पूर्ण मस्ती मजाक दकाळेवाळा, तो ब्लॉग पूर्ण देखो। चल। अमरावती का नाव हम हमें लागली ती भूक। अब नाश्ता सारू दुकान देख रेचा आणि ओर नंतर आपले मित्रमंडळी येंदूत जमिनी गोरमाटी तो ओरेती मग एर नंतर ब्लॉग थोडा मराठी बोले वाळो। तो मग दादा कुठं नाश्ता चालणार?
बोला. नाश्ता पाहू भाई आता.
कुठं?
समोर असं ना दुकान एखादं, नाही तर आपण बनवू.
काय आणलं बनवायसाठी?
बनवू ना आता दुकानात सामान असेल.
भूक लागली का मित्रा? लागली ना?
इंजनवर ऑमलेट बनव.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
अबे हो बे, अंडे अबे नाही भाई, शनिवार आहे आज. जय श्रीराम.
अरे.
शनिवार आहे. जमत नाही आज.
आत्ताच अंड्यासाठी हो म्हणलं होतं ते.
नाही नाही, शिव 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 काय टाकायचो?
उद्या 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 चिकन खाऊ.
उद्या उद्या तर खाऊ.
उद्या जल्लोष. काल बोकडा कापटेंगे साले को.
सोबत घ्या क्या?
सोबत क्या घे?
सोबत
क्या घे? सोबत क्या घे? क्या क्या?
सोबत घ्या क्या बोला बकरा बकरा.
बकरा बकरा.
अरे कहना क्या चाहते हो?
उधर से घेंगे, उधर से घेंगे,
जंगल में चलेंगे.
उधर से घेंगे, कटको काटेंगे.
कापेंगे मस्त. उड़ाएंगे नहीं, सोबत घेंगे उसको. कल तक पोसेंगे, चारा बीरा खिलाएंगे मस्त, डिक्की में ठेवेंगे उसको.
अच्छा.
फायनली अमरावतीला पोहोचलो आम्ही. तर इथं आता आम्ही नाश्त्यासाठी थांबणार आहोत.
2 किलोमीटर.
तर चला.
फायनली आम्ही परतवाड्याला पोहोचलेलो आहोत. इथनं थोडेसे जवळ चिखलदरा राहिलेला आहे. दादा, किती किलोमीटर आहे?
30 किलोमीटर.
30 किलोमीटर नंतर चिखलदराला पोहोचणार आहोत आम्ही. आणि आता इथं आम्हाला कैरी दिसल्या होत्या म्हणून कैऱ्या खायसाठी थांबलो, तर कैऱ्या घेतलेल्या आहे. आता चालत्या रस्त्यात चिखलदराला पोहोचलेला. दादा, हे ठिकाण कोणतं आहे? नाही का? नावच नाही म्हणते, पण चिखलदरा आहे. चिखलदऱ्याला पोहोचलेलो आहोत. चला मग नजारा दाखवतो तुम्हाला.
मैंने जिंदगी तेरे नाम.
मग दादा, कसं आनंद आला की नाही?
अरे भाई, एक नंबर बोलली.
आहे ना जागा चांगली?
अरे एक नंबर.
एक आहे ना चांगली जागा?
नंबर. एक नंबर आहे जागा.
एक नंबर, आनंद मजा आला. आणखी दुसरे स्पॉट पाहायचे जाऊ आम्ही.
आम्ही किटा
आणखी पहिल्या स्पॉटवर आलो. हा?
चिखलदरा, चिखलदरा.
दुसऱ्या स्पॉटवर जाणार आहोत, आणखी दुसऱ्या स्पॉट दाखव. हॉर्स रायडिंग केली आम्ही, लय मजा आला. आणि त्याच्यानंतर पहिल्या वेळेस शूट बरोबर नाही निघलं होतं, डबल या दादानी आम्हाला चान्स दिला शूट करायसाठी. Thank you bro.
Thanks. Love you.
काय घेते त्या खायसाठी? मुंग भजे खाऊ का? काय खाता रे? पोंगे. पोंगे.
पोंगे.
पोंगे. तू काय खाता दादा? पोंगे. पोंगेच खाऊ मग, चला.
ते किती रुपयाचं आहे पॉकेट?
पोंगे.
ते काय दादा?
इथं थंडी हवा लागायचं कारण काय?
हा.
सगळेजण पाय चढून येते, थकते.
हा.
अच्छा.
चार, एक, दोन, तीन, चार, चार ठिकाणी चार पंखे, म्हणजे इथं थंडी हवा, त्याचंच कारण आहे.
हो का?
तुम्हाला काय वाटतं, आभाळ बिभाळचं हवा किंवा काही नाही.
हा?
पंखे चालू आहे.
त्या पंख्याचंच कमाल आहे का इथं? अरे बापरे.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
कोण गेला?
फायनली आम्ही हॉर्स रायडिंग आणि गाडी, गाडी कोणची गाडी होती दादा ती?
4x4 Thar.
बग्गी, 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 बग्गी चालवलं आणि घोडा बी चालवलं. त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहोत हॉटेल, रूम बुक करणार आहोत. थोडंसं आराम करेल, फ्रेश होईल, त्याच्यानंतर जेवणाला जाईल.
आम्ही समोर जाणार आहे नेक्स्ट स्पॉटवर.
नेक्स्ट स्पॉट नंतर जाईल, आंघोळ फिंगोळ करून नंतर फ्रेश होऊन.
दाखवेल.
फायनली रूम भेटली आम्हाला. आता आराम गिराम करून, आमच्या मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, चार्जिंग लावलं. त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहोत बाहेर दुसऱ्या स्पॉटवर. तर कुठं दादा आता जाणार आहोत आपण?
आपण पंचपोल पॉईंट, देवी पॉईंट, प्रत्येक पॉईंट पाहू आपण.
मी येता का?
हा, तू पण ये.
चला, रेडी झाला ना तू?
हो.
तुम्ही पण या.
आपण जिप्सी मध्ये जायचं ना?
जिप्सी, आता जिप्सी भेटेल तर जिप्सी मध्ये जाऊ.
तुम्ही पण या. तुम्ही पण या सगळेजण.
तुम्ही पण या.
हो.
आणि तुम्ही एन्जॉय करा, चिखलदरा या.
हा.
अच्छा.
तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्या, एकदम बढिया आहे.
हो.
रूम बघून घ्या.
रूम आम्हाला एक नंबर भेटली, स्वस्तात मस्त.
असं वाटते, पण असं वाटते आपण की याच्यात आहे, याच्यात घुसावं असं, घुसावं याच्यात.
हा.
रूमसाठी माझ्याकडे संपर्क करा. रूमसाठी माझ्याकडे संपर्क करा, मी रूम तुम्हाला बुक करून देणार.
हा, कमिशन लागेल आम्हाला 150 रुपये.
चला मग दुसऱ्या स्पॉटवर भेटू. फायनली आम्ही जिप्सी केलेली आहे.
अच्छा.
जिप्सीला आता 8 पॉईंट पाहणार आहोत. 8 पॉईंट आहेत म्हणते जिप्सीवाला दादा आम्हाला दाखवणार आहे 8 पॉईंट, तर ते पूर्ण पॉईंट दाखवणार आहोत.
भाई, होय, आपण इथून जातो होतो, हा.
इथनं?
आपलं घर इथंच आहे ना.
गाडीवाला दादा कुठं आहे रे? गाडीवाला दादा, दादा कोणता पॉईंट आहे?
भीमकुंड.
भीमकुंड. तर आम्ही आलेलो आहोत आता भीमकुंडला.
भीमकुंडला.
कुठं?
भीम भीम
भीमकुंड कुठं?
भीमकुंड.
हा?
सांग ना भेटू.
नाही, तू सांग. भीमकुंड, भीमकुंड. तर भीमकुंड पॉईंट.
फायनली देवीकुंड बी पाहिला आम्ही, आता जाणार आहोत दुसऱ्या स्पॉटवर. चला. फायनली आम्ही आलो हवा पॉईंट. इथं पाय हवा पॉईंट. फायनली सगळं पॉईंट फिरणं झालं आमचं. आता चाललो आम्ही रूमवर. फायनली सगळं पॉईंट पाहिलं आम्ही. त्याच्यानंतर रूमवर आराम केला. आराम केल्याच्या नंतर आता जेवणाकरिता आलेलो आहोत. आता जेवण करून तर काही प्लॅन तर नाहीच, पण सकाळचं सनराईज पाहायचं प्लॅन आहे, ते पण तुम्हाला आणखी दाखवणार आहोत सकाळी.
अच्छा, ते भरला का बघ?
तर चला आता जेवण करून रूमवर जाऊ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. दुसरा दिवस ब्लॉगचा. आज आम्ही सकाळचं फ्रेश ग्रेश होऊन रूमच्या बाहेर निघालेलो आहोत बाहेरचं व्ह्यू पाहण्यासाठी. आणि तुम्ही पण पाहू शकता बाहेरचं व्ह्यू.
किती असं सुंदर आहे.
पूर्ण समोरचं काही दिसत नाही आहे, धूप तो धूप. चला मग दाखवतो.
फायनली ज्या ठिकाणी आम्हाला पाहण्यासाठी पोहोचायचं होतं तिथं पोहोचलो आम्ही. तर पाहू शकता समोरचा नजारा. फायनली जो स्पॉट आम्हाला सकाळचं पाहायचं होतं तो स्पॉट पाहिला आणि त्याच्यानंतर आत्ता लागली आम्हाला भूक, तर आत्ता जाणार आहोत आम्ही जेवायला. चला. फायनली जेवणाकरिता हॉटेलमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर ऑर्डर आता देणार आहोत. तुला काय लागते?
पनीर भुर्जी ग्रेव्ही.
पनीर भुर्जी ग्रेव्ही. तू?
मला मटर पनीर.
मटर पनीर एक, पनीर भुर्जी.
आपला अंडा करी.
अंडा करी. दादा, तू काय खाणार आहे?
मसाला खिचडी.
मसाला खिचडी.
मसाला खिचडी. सगळ्याचं ऑर्डर देतो आता आणि चला. फायनली अर्ध्या घंटानंतर आमची ऑर्डर आलेली आहे. भूक तर भयंकर लागली होती. चला मग जेवण करून भेटू समोरच्या स्पॉटवर. एक स्पॉट आहे म्हणते, त्या स्पॉटवर जाणार आहोत आम्ही. तर जेवण झाल्यावर तिथं जाणार आहोत. चला.
अरे सुपरमॅन भाऊ कुठं?
यवतमाळ.
भाऊ, यवतमाळ मागं राहिलं.
अरे यार.
फायनली जेवण पिवण झालं आमचं. जेवण झाल्यानंतर एक स्पॉट आहे म्हणते समोर, जाताना रस्त्यानं लागणार आहे, तो स्पॉट पाहायला जाणार आहोत आम्ही आता. तर चला, तुम्हाला पण ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवणार आहोत तो स्पॉट. तर चला निघू. फायनली शेवटच्या पॉईंटवर आलो आम्ही. हा पॉईंटचं नाव आहे waterfall. आणि कोणत्या एरियात आहे?
धारकोरा.
धारखोरा.
darkhorawaterfall.
आणि हे धारखोरा येते MP मध्ये. आम्ही MP मध्ये आलेलो आहोत आता. आणि हे लास्टचा पॉईंट पाहून घराकडे निघणार आहोत. तर चला, लास्टचा पॉईंट waterfall कसा आहे तुम्हाला दाखवतो, चला. फायनली waterfall पाहायला चाललो आम्ही. आम्हाला माहीत नव्हतं की जंगलात आतमध्ये 2 किलोमीटर आहे म्हणून. गाडी तिथं लावली, जवळच असेल म्हणून असं वाटलं होतं, पण आतमध्ये 2 किलोमीटर आहे म्हणते. आता चालत चालत जात आहोत. चला पाहूया waterfall. फायनली waterfall वर आलेलो आहे आम्ही. छोटासा waterfall चालू आहे. पाणी जास्त झाल्या नसल्यामुळं छोटाच चालू आहे. जेव्हा जास्त पाणी चालू होईल तेव्हा मोठं चालू असते म्हणते. 2 किलोमीटर चालत आलो, भयंकर थकलेला आहो. आता थोडासा रिलॅक्स करेल, नंतर waterfall मध्ये थोडंसं आंघोळ करून मग जाईल. फायनली waterfall पॉईंट पाहिला आम्ही, पूर्ण मजा केली. जसा होता ते पूर्ण नजारा पण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलो तिथनं रिटर्न अमरावती. आता जाणार आहोत घरी. तर इथंच ब्लॉगला एंड करत आहोत. आता जेवण गिवण करणार, जेवण गिवण करणार आणि त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी निघणार. आणि ब्लॉगला इथंच एंड करत आहोत. ब्लॉग कसा झाला ते सांगा कमेंटमध्ये. आणि जे कोणी नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. याच्यानंतर बी चांगले चांगले ब्लॉग येईल. जय सेवा.